नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी बारा ऑगस्ट रोजी नगर शहरात शांतता रॅली काढली. रॅलीमध्ये जिल्ह्यासह राज्यभरातून मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. रॅलीत सहभाग झालेल्यांना अन्नदान, पाण्याची बॉटल, खिचडी यांसह आवश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. जिल्ह्यातील सर्व धर्मीय नागरिकांनी अन्नदान केलं. रॅलीनंतर उरलेला गहू, तांदूळ, किराणा साहित्य आयोजकांनी समाजसेवा म्हणून अनाथ आश्रमातील मुलांना व बालघर प्रकल्प सारख्या संस्थांमध्ये वाटप केलं. सर्व समाजाला सोबत घेऊन चला असा संदेश मनोज जरांगे यांनी दिला. आम्ही गोरगरिबांना तसेच बालसंस्थांमध्ये धान्य वाटप करत असल्याची माहिती अखंड मराठा समाजातर्फे देण्यात आली.
जिजाऊ, जय शिवराय. अखंड मराठा समाज अहमदनगर, मनोजदादा जरांगे पाटील नगरमध्ये रॅलीसाठी आले होते. त्या निमित्ताने नगर शहरातल्या सर्व समाज बांधवांनी, मराठा समाज असू द्या किंवा इतर समाज असू द्या, सर्व समाज बांधवांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्हाला जे अन्नदान केलेलं होतं, त्या अन्नदानापैकी जे उर्वरित धान्य आहे ते आम्ही एक बालघर प्रकल्प, अ, अभिनव बा बालविकास मंदिर आहे, तसंच मूकबधीर शाळा आहेत, या उरलेल्या अन्नधान्याचं वाटप हे थोडं थोडं करून आम्ही एक मनोजदादांनी आम्हाला दिलेला संदेश आहे की सर्वांना सोबत घेऊन चला. या अ, या या युक्तीप्रमाणे आम्ही सर्वांना थोडं थोडं जे अन्नधान्य आहे त्याचं वाटप करत आहोत. आम्हाला याच्यामध्ये फक्त एवढं सांगायचं आहे की सर्वांनी अ, अशा प्रकारच्या म, गोरगरीब मुलांना आणि अ, मूकबधीर शाळा असू द्या, बाल बालघर प्रकल्प असू द्या, यांनाही मदत करत जावी. पाटलांनी जे काही अ, म- समाजासाठी स्वतःच योगदान दिलेलं आहे, या योगदानाला आम्ही थोडासा हातभार लावतोय आणि अ, त्यासाठी सर्व समाज बांधवांचं पण आम्हाला सहकार्य लाभतंय, तसंच इतर समाजाचंही सहकार्य लाभतंय.
जय शिवराय. जी काल रॅली जरांगे पाटलाची जी रॅली झाली, त्या रॅलीसाठी सर्व समाज बांधवांनी अन्नधान्य अ, चं वाटप करण्यासाठी अ, खिचडी म्हणा, भात म्हणा, याचं वाटप कराय करायचं होतं. त्यासाठी खिचडीचं जे अ, उरलेलं आहे, समजा तांदूळ असतील किंवा इतर वस्तू असतील, त्या उरलेल्या वस्तू आम्ही त्या अभिनव बाल विकास मंदिर या संस्थेला दान केलेलं आहे. तसेच ते दुसरेही जे संस्था असतील त्यांनाही थोड्या प्रमाणात सगळ्यांनी आमच्या समाजाच्या वतीने दान केलं आहे. हेच आम्हाला शिकवण जरांगे पाटलांनी दिली. आम्ही सगळ्यांना वाटून खातो, आम्ही खातो आणि सगळ्यांना वाटून देतो. हे जरांगे पाटलाचे दिलेले आम्हाला बोधवाक्य आम्ही कायमस्वरूपी अ, आमच्या वाटचालीत राहणार आहोत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.